नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. आज मी आलो आहे पुरंदर किल्ल्यावरती. पुरंदर किल्ला हा पुण्यापासून साधारणपणे पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. येथे येण्याकरता तुम्हाला उरुळी कांचन किंवा इतर मार्गाने सुद्धा येता येईल. सासवडपासून हा किल्ला अगदी जवळच आहे. ही नारायणपेठ, इथून पुरंदर किल्ल्याकडे जायला हा रस्ता आहे आणि इथूनच खरं तर घाट पण सुरू होतोय. घाट कसा आहे आपण बघूया. खूप रिस्की आहे की त्याच्यामुळे सोपा आहे. याच किल्ल्यावरती पुरंदरचा तह सुद्धा झाला होता, ज्यामध्ये शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले मला दिले होते. इथे गुरं वगैरे मध्ये आहेत, त्यांच्याकडे थोडं लक्ष देऊनच ड्राईव्ह करावं लागेल. पावसामुळे छान निसर्ग हिरवागार झालेला आहे, त्यामुळे हा घाट अगदी सुंदर दिसतोय सध्या तरी. पुढे असा रस्ता लागतो सिमेंटचा, पण रस्त्यामध्ये एकही खड्डा नाही. इथे आर्मी ट्रेनिंग सेंटर असल्यामुळे इथे रस्ते एकदम नीटनेटके आहेत. घाटाच्या साईडला लोखंडी रेलिंग आहे, त्यामुळे सुरक्षित असा घाट आहे हा.
In three hundred meters, you will arrive at your destination.
हा पुरंदरचा घाट नवीन ड्रायव्हर्स करता हा नक्कीच चॅलेंजिंग आहे. इथे हा आर्मी चेक पॉईंट आहे. इथे ओळखपत्र दाखवल्याशिवाय आत सोडत नाहीत. गडाच्या आत आल्यावर दिसणार हे गडाचे भव्य रूप. आपल्याला इथे पार्किंग भेटतं. इथे अशा प्रकारची पार्किंग आहे जी फ्री आहे. इथे हा मुख्य थरा म्हणून आहे. हा छोटासा पण स्वच्छ पाण्याचा तलाव दिसतोय. इथे सैनिक प्रशिक्षण केंद्र असल्यामुळे जागोजागी अशा प्रकारच्या तटबंदी केलेली आढळते. सुरक्षा कारणास्तव काही ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई केली आहे.
हाही किल्ला, किल्ल्याचा वरचा भाग पूर्णपणे धोक्यामध्येच आहे. सासवडचे दृश्य इथून दिसते, पण किल्ल्याच्या वरून सुद्धा हे दृश्य बघणार आहोतच. इथे खरं तर असे ढग डोंगराच्या बरोबर वरती असे जमा झालेले दिसत आहेत. हे सध्या इथे घडते. पुरंदर सुद्धा असंच झालेलं आहे. हे पहा, डोंगराच्या बरोबर माथ्यावरच ढग आलेला आहे. छत्रपती संभाजीराजे यांचा जन्म याच किल्ल्यावर झाला होता. हा गड काही काळ इंग्रजांच्या ताब्यात होता. त्यावेळेस त्यांनी इथे हे चर्च बांधलेले आहे. अगदी दगडी चर्च वाटते. हा वरचा एरिया काही ठिकाणी खराब झालेला आहे आणि इथे या प्रकारची रचना आहे. हे नक्की काय आहे सांगता येणार नाही. सध्या दुपारचे साडेबारा वाजले आहेत. आज पण सोमवारच आहे, विकेंड नाही आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे, पण गर्दी तशी आहे. सध्या इथे शंभरच्या पुढे लोक असतील आणि पार्किंगसुद्धा फुल होत चाललेले आहे. इथे दत्ताचं मंदिर आहे. हे Murarbaji Deshpande यांचे स्मारक. हातामध्ये तलवार घेऊन त्वेषाने शत्रूवर तुटून पडण्याचे आपल्याला या मूर्तीमधून दिसून येते. त्यांच्या मृत्यूनंतरच महाराजांनी पुरंदरचा तह केला होता. इथे हे Murarbaji Deshpande यांचे हे समाधी मंदिर. पुरंदर माचीवरील हा एकमेव दरवाजा. आत शिरल्यावर दोन रस्ते लागतात. एक सरळ पुढे जातो तर दुसरा डावीकडे मागच्या बाजूला वळतो. दरवाजा शिरल्यावर पहारेकराच्या देवड्या आहेत. तर ही वाट बंद केलेली आहे, खाली जाणारी वाट असावी ही. ही नारायणपूर गावातून येणारी वाट असणार. आणि इथे हा एकच दरवाजा इथे आधी होता, तो हाच दरवाजा.
ही दुसरी ब्रिटिशकालीन चर्च इथे आहे. ही जरा मोठी आणि प्रशस्त चर्च वाटते. इथे जरा स्वच्छता जास्त चांगली आहे, म्हणजे कम्पॅरेटिव्हली. तशी तर अस्वच्छता आहेच. खरं तर या मुख्य रस्त्याच्या आजूबाजूला सगळे पॉईंट आहेत, त्यामुळे आपल्याला फारसं भटकावं लागत नाही. इथं असणारं शिवमंदिर, इथे नित्य नियमाने पूजा वगैरे होत असते. आपल्या प्रत्येक व्लॉगमध्ये असे माकडे असतातच. प्रत्येक डोंगराळ ठिकाणी माकडांची उपस्थिती ही असतेच. इथे गडावर कॅन्टीनची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे आणि इथले दर सुद्धा अगदी माफक आहेत. हा छत्रपती संभाजीराजे यांचा पुतळा अगदी दिमाखाने उभा आहे. सह्याद्रीच्या पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला हे या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे. पुरंदर किल्ला तसा विस्ताराने मोठा आहे. किल्ला मजबूत असून बचावाला उत्तम जागा आहे. गडावर मोठी शिबंदी राहू शकते. दारुगोळा व धान्याचा मोठा साठा करून गड दीर्घकाळ लढवता येऊ शकतो. एक बाजू सोडली तर गडाच्या सर्व बाजू दुर्गम आहेत. गडावरून सभोवरच्या प्रदेशावर बारीक नजर ठेवता येते. इथे एक तळे आहे, पद्मावती तलाव. याच्यामध्ये छानसं कारंजे सुद्धा उडत आहे. इथे तीन चार किलोमीटर ते चाललो असेल, पण इथे अजूनही थकवा वगैरे आलेला नाही, कारण संपूर्ण रोड फ्लॅट आहे आणि निसर्ग हिरवागार आहे. आपण सध्या म्युझियमकडे चाललो आहोत. इथे आपल्याला सुरुवातीला असे दोन मावळे स्वागताला आहेत.
अतिशय स्वच्छ, अतिशय शांत असे म्युझियम. शंभूराजाचे जन्मस्थळ असलेला हा किल्ला, त्यामुळे इथे या वंदनस्थळाची अतिशय काटेकोरपणाने काळजी घेतलेली आहे. धुळीचा एक कणसुद्धा या वंदनस्थळावरती नाही. खरं तर हे म्युझियम म्हणण्यापेक्षा याला वंदनस्थळ असे म्हटलेलं आहे. हे वंदनस्थळच आहे, इथे म्युझियमसारख्या इतर इतर गोष्टी नाही आहेत, पण अतिशय स्वच्छ जागा आहे. विविध पोस्टर्स, लायटिंगची अतिशय सुंदर व्यवस्था आणि वेगवेगळे पोस्टर्स यामुळे ही जागा अतिशय सुंदर दिसते. या जागेची अद्भुत अशी काळजी घेतली गेलेली आहे. या वंदनस्थळाचे प्रवेशद्वार आपण इकडूनच आलो. गडावर जाण्यासाठी इथूनच मार्ग आहे, मात्र ते कॅमेरा अलाउडच नाही आहे. पुरंदरच्या वरती सुद्धा आपल्याला जाता येते. तिथे ट्रेकिंग करून आपल्याला जावं लागेल, पण ते मिलिटरी बेस असल्यामुळे कॅमेरा अलाउड नाही आहे, तर वरती आपण जात नाही आहोत. गडकोट किल्ल्यावर आल्यानंतर खरं तर ट्रेकिंग हे करायलाच पाहिजे. वरचं दृश्य तुम्हाला मी दाखवू शकत नाही, कारण इथे तशी मनाई आहे कॅमेरा न्यायला. तर मंडळी, हा होता पुरंदर किल्ल्याचा काही भाग. तुम्हाला हवा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ इथे संपवतो. खूप खूप धन्यवाद.